chaganbhujbalांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशी प्रतिक्रिया प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. ओबीसी नेत्यांची chaganbhujbal यांच्यासोबत बैठक पार पडली आणि त्यानंतर प्रकाश शेंडगे बोलत होते. chaganbhujbal यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ओबीसी नेते नाराज आहेत आणि यानंतर छगन भुजबळांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्याचं समोर आलं. माझा वापर केला जातोय का हे माहीत नाही, भूमिका ठरवायला वेळ लागेल असं सुद्धा भुजबळ म्हणाले. मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही आणि त्यामुळे भुजबळ नाराज आहेत आणि त्यामुळे आज त्यांची ओबीसी नेत्यांसोबत बैठक झाली. मात्र नेते नाराज आहेत अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी दिली आहे. भुजबळ आता कोणता वेगळा निर्णय घेतात हे पाहावं लागेल, भूमिका काय जाहीर करतात हे सुद्धा पाहावं लागेल.
पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मराठ्यांच्या पेक्षा ओबीसीचे मंत्री जास्त आहेत. म्हणजे सतरा ओबीसी आहेत आणि मराठा पंधरा आहेत का सोळा ओबीसी आहेत. म्हणजे हे सरकार जे आहे ते ओबीसीचं सरकार म्हणायला हरकत नाही, अशी अशी भूमिका जे सरकार मांडत आहे. पण हे सगळं जरी खरं असलं, हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना काय. आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं.